मंदिरामध्ये आले, पूर्ण अबूट अबूट आहे, सूर्य पण दिसत नाही आज. एवढी मोठी कढई आहे बघा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुत्यम, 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 श्री शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मंदिरात आले, पण मंदिराचं काम चालू आहे इकडे. हे बघा, मंदिराचं काम चालू आहे, कलरचं काम चालू आहे आज मंदिराचं इकडे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पूर्ण कलरचं काम चालू आहे. एक दिवस असा होता, बापरे, मी इथून रडत रडत गेलेले. खूप खूप गर्दी होती, भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. तरी पण मला मंदिरात जाऊन दर्शन भेटलं त्या दिवशी. एवढी मोठी गर्दी होती. आणि एकदम वातावरण शांत आहे इकडचं बघा. एकदम हायवेच्या बाजूलाच आहे मंदिर आहे. आज मंदिराचं काम चालू आहे, कलरचं सर्व. ते बघा, बिचारे काम करताय तिकडे. अहमदाबाद सुरत मार्ग आहे, गुजरात मार्ग आहे बघा. आजचं वातावरण पूर्ण ढगाळ आहे. इकडे शंकराची मूर्ती आहे एक झाडाखाली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि काम चालू आहे इकडे पण काहीतरी होते बघा. पर्यटकांसाठी राहण्याची सोय पण होते इकडे बघा. खूप छान आहे मंदिर, एकदा भेट देऊन जा, खरंच खूप शांत वाटतं एकदम. आल्यावरती ह्यांना भेटल्याशिवाय जाऊ शकत नाही महाराजांना. बघा, आमचे नंदी महाराज बसलेत वाट बघत माझी. आमचे नंदी महाराज माझी वाट बघतायत कधी येते म्हणून. नंदी महाराज आमची वाट बघतायत बघा. नंदी महाराज, पाय दुखतात तुमचे बसून बसून? नंदी महाराजांचे आमच्या पाय दुखतायत बघा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शेषनाग आहे. व्हिडिओ बंद करायला हा आला. आज गर्दी कोण नाही, गर्दी खूप कमी आहे बघा. शंकर पार्वतीचं आहे, शेषनाग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वातावरण पूर्ण ढगाळ आहे आजचं.